नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी आहे. नक्षत्र पूर्व आहे. योग शोभन आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो भव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो सुद्धा भवच आहे. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून तीन मिनिटापासून ते तीन वाजून सव्वीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापासून ते नऊ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी अकरा वाजून सतरा मिनिटापासून ते बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी गुरु आणि मंगळाचा त्रिकोण योग सुद्धा, हर्षल आणि मंगळाचा त्रिकोण योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यात असणाऱ्या मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला हर्षल आणि भाग्यातला मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत शुभफलदायी असा असणार आहे. आज तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. तुमच्यामधल्या कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. खास करून जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी खूप महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. तुम्हाला त्याचे चांगले रिटर्नसुद्धा मिळू शकतील. याचप्रमाणे कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस करायचे असेल तरीसुद्धा आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जी तुमची कामं पूर्ण होत नाही, जे कामं खोळंबलेली आहेत ते आजच्या दिवशी पूर्ण होईल. फिरणं जास्त होईल. धार्मिक स्थळांना भेटीगाठी देणं अशा प्रकारचे अनुभवसुद्धा येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमात असताना मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला हर्षल आणि अष्टमातला मंगळ हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्ही घरातल्या व्यक्तींबरोबरच्या नातेसंबंध तुमचे सुधारतील. वास्तूच्या संदर्भातलं कुठलेही महत्त्वपूर्ण काम करायचे असेल आजच्या दिवशी जरूर करू शकता. येणाऱ्या दोन ते तीन दिवस सुद्धा तुमच्याकडे शुभफलदायी राहतील. खास करून येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्हाला काय अनपेक्षित लाभ होऊ शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरच्या नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या भाग्यामध्ये असणारा हर्षल आणि सप्तमात असणारा मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. तुमचे प्रवास योग जास्त संभवतात, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसतील. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा प्रकारची कुठलीही कामं तुम्ही आजच्या दिवशी किंवा येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जरूर हाती घ्या, ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. त्याचप्रमाणे तुमच्या कामाचा उरकसुद्धा दांडकेल. कॉन्फिडन्स लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये मित्रपरिवाराकडून तुम्हाला चांगली मदत मिळू शकेल, सल्ले मिळू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या षष्ठात असणारा मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या दशमात असणारा हर्षल आणि षष्ठात असणारा मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. महत्त्वपूर्ण गुंतवणुकीच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल, खास करून जर तुम्ही कोणता बिझनेस करत असाल तर त्यामधूनही तुम्हाला काही उत्तम लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एखादा दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहील. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणच्या व्यक्तींकडून सुद्धा तुम्हाला उत्तम लाभ मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमात असणारा मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या भाग्यातला गुरु, तुमच्या भाग्यातला हर्षल आणि पंचमातला मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मूड तुमचा सकारात्मक दिसेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. जी कामं खोळंबले, जी कामं पूर्ण होत नाहीत या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण निर्णय किंवा या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्हाला की ज्या सकारात्मक असतील आजच्या दिवशी समजू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये हार्मनी खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. त्याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये केलेले काही बिझनेस तुमचे ट्रेड आजच्या दिवशी तुम्हाला सकारात्मक त्याचे आउटपुट मिळू शकतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा पूर्ण करू शकाल.
जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तर येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असेच असणार आहे. दिवस चांगले आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थात असणारा मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमात असणारा हर्षल अष्टमात असणारा हर्षल आणि चतुर्थात असणारा मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस आजचा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही करण्याकडे तुमचा कल राहील, ते कामं पूर्ण सुद्धा होताना दिसतील, मात्र थोडीशी जास्त दमछाक झाल्यासारखी जाणवेल. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला हर्षल आणि तृतीयातला मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. तुमच्या मित्रपरिवारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. त्यांच्याकडे तुम्हाला काही चांगले ॲडवाईस किंवा सल्ले सुद्धा मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक संदर्भाचे ना नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. महत्त्वपूर्ण कामं येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्ही जरूर हाती घ्या. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. दिवस चांगले आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतर जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयात असणाऱ्या मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या असणारा हर्षल आणि द्वितीयात असणारा मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी किंवा येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घडण्याची शक्यता जास्त राहील की ज्या तुमच्यासाठी सकारात्मक असतील. खास करून जर का तुम्ही कोणता बिझनेस करत असाल करत असाल तर त्यामध्ये महत्त्वपूर्ण गुंतवणूक होणं किंवा त्या बिझनेसमधून तुम्हाला काही चांगले लाभ मिळणं, तुमच्या बांधले मानलेल्या अंदाज बरोबर येणं अशा प्रकारच्या काही महत्त्वपूर्ण घटना येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घडतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या गुरु बरो तुमच्या पंचमातला गुरु, तुमच्या पंचमातला हर्षल आणि तुमच्याच राशीतला मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगल्या इंट्युशन्स वगैरे येतील. भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात आलेल्या इंट्युशनवरती जरूर काम करा. तुमच्या अंदाज अचूक ठरतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण धार्मिक स्थळांना भेटीगाठी देणं, त्याचप्रमाणे तुमची मानसिकता अतिशय सकारात्मक दिसून येईल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा दिवस शुभफलदायी राहील. खास करून येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरीसुद्धा काही चांगले लाभ अचानकपणे होतील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या चतुर्थातला हर्षल आणि व्ययातला मंगळ हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. थोडंसं आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी किंवा येणार दोन ते तीन दिवसात नक्की मिळतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही हाती घेऊ शकाल. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातला मंगळ आणि तृतीयातला हर्षल हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. तुमच्या दोघांमधील हार्मोनी खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. काही चांगले लाभ तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसात निश्चित मिळू शकतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दोन ते तीन दिवसात कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस, खोळंबलेले तुमचे कामं ही जरूर हाती घ्या. ती अगदी अनपेक्षितपणे आणि सहजपणे पूर्ण होताना दिसेल. तुमच्या कामाचा उरक हात दांडगा असेल. तुमचे कार्यक्षेत्र ही सकारात्मक दृष्टीने दिसेल. तुमचे मांडलेले अंदाज खरे ठरतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला मंगळ, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातला मंगळ आणि द्वितीयातला शुक द्वितीयातला हर्षल हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे तुम्हाला नवीन कार्यक्षेत्राची सुरुवात करायची असेल त्यासाठी आजचा दिवस चांगला राहील. खास करून जर का तुम्ही बिझनेसमध्ये असाल काय चांगले अनपेक्षित लाभ वगैरे होऊ शकतील. येणारे दोन ते तीन दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. काय अनपेक्षित सकारात्मक घटना तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसा वाटला, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.